राज्याच्या Namo Shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या, झटपट ठळक बातम्या. सातबारावर आता स्वतंत्र नाव लागणार, कायद्यात मोठी सुधारणा, तुकडेबंदी शिथिल करणारे विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आले. पीक नुकसानीची पाहणी करून थेट खात्यात पैसे जमा, कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांची संसदेत ग्वाही, अहवालाच्या आधारे देणार मदत. रब्बी पीक विम्याचे कळमनुरी तालुक्यातील एक हजार आठशे सोळा शेतकऱ्यांनी भरले सात लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ रुपये. दोन हजार पाचशे अडोतीस संरक्षित क्षेत्र. हिंगोली जिल्ह्यात जवळपास सव्वीस लाख विमा हप्ता भरला. अतिवृष्टीमुळे नुकसानीच्या मदतीपासून शेतकरी वंचित. रसुलाबादच्या शेतकऱ्यांनी खासदार अमर काळे यांच्याकडे धाव घेतली. अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे. पुढील तीन दिवस येलो अलर्ट, पारा सहा अंशांपर्यंत येणार. हिमालयातील बर्फ वृष्टीमुळे वाढला थंडीचा कडाका, नागरिकांनी घ्यावी विशेष काळजी. C C I कडून कापूस खरेदी मर्यादेमध्ये अखेर वाढ करण्यात आली. एकरी साडेचार क्विंटलवरून पाच क्विंटल सहासष्ट किलो कापूस खरेदीचा निर्णय. उन्हाळी तीळ पिकांचे प्रामाणिक बियाणे मिळणार शंभर टक्के अनुदानावर. सध्या आज लिलाव पद्धतीमुळे मक्याला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. हिंगोलीमध्ये हळद हसली, क्विंटलला तेरा हजार आठशे रुपयांचा भाव सध्या मिळत आहे. अतिवृष्टीचे अनुदान तात्काळ जमा करा, मनसेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने यांची मागणी. लातूर जिल्ह्यातील अपडेट. रब्बी पीक कर्ज वाटपांसाठी राष्ट्रीयकृत बँका उदासीन, यंदा सव्वीस टक्केच वाटप, सोळा बँकेकडून पीक कर्जाचे वाटपच नाही. लातूर जिल्ह्यातील अपडेट. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी बारा कर्मचारी बडतर्फ, दहा शिक्षकांसह दोन अभियंत्यांचा यामध्ये समावेश. चंद्रपूर जिल्हा परिषदेत सीईओची कारवाई. हरभरा पिकावर अळींचा प्रादुर्भाव, फवारणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. कांदा लागवडीसाठी मोजावे लागतात एकरी बारा हजार रुपये, मजुरीत देखील झाली आहे वाढ. भविष्यात भाववाढीची आशा. औषधावर देखील मोठा खर्च होत आहे. कांदा लागवडीसाठी एकरी बारा ते तेरा हजार रुपये मजुरी लागत आहे. रासायनिक खताच्या किमतीमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली. खतांच्या पन्नास किलोच्या पिशवीमागे अशा प्रकारे वाढ झाली, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. ऊस दराचा तिढा, पहिल्या हप्त्यांसाठी तीन हजार दोनशे रुपयांची मागणी लातूर जिल्ह्यातील शेतकरी करीत आहेत. त्या लाडक्या बहिणीची अडचण आता दूर होणार. ई के वाय सी करण्यासाठी अंगणवाडी ताई बहिणीच्या मदतीला येणार.
रब्बी हंगामात खत दरवाढ झाली, पिकांना हमीभाव देखील मिळेना, शेतकऱ्यांवर दुहेरी संकट, किमती वाढल्याने नाराजी. कापसाला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची मागणी सध्या होत आहे. वाळू माफियांना धूळ चारणार, वाहनांचा परवाना थेट रद्दच होणार, महसूल विभागाचा कठोर निर्णय. वाळू तस्करावर सर्जिकल स्ट्राईक, आता थेट कारवाई होणार. गुटखा विक्री प्रकरणी मकोका लावणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेमध्ये घोषणा, कायद्यात सुधारणा करणार. फार्मर आयडीवर शेतकऱ्यांच्या नावे जास्त क्षेत्र, दुरुस्तीला विलंब, आमदाराच्या सूचनेनंतर देखील दुरुस्ती रखडली, नुकसान भरपाईचा लाभ देखील मिळेना. आधाराचा पुरावा निराधार, अनेक जन्मदाखले रद्द होणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. बोगस प्रमाणपत्रे शोधून काढण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. सोळा मुद्द्यांच्या आधारे जन्म मृत्यू दाखल्यांची तपासणी होणार. भारतीय तांदळावर आणखीन टॅरिफ, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. भारताने आपला स्वस्त तांदूळ अमेरिकेत स्टॅम्प करू नये, अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. भारताला तांदळांबाबत कोणतीही सूट नाही. भारताविरोधात असलेल्या खटल्यांची देखील केली चर्चा. बळीराजा साखर कारखाना देणार उसाला दोन हजार नऊशे पन्नास रुपयांचा भाव. चालू हंगामात अकरा लाख टन गाळपांचे उद्दिष्ट, पहिली उचल दोन हजार पाचशे रुपये. सव्वीस हजार शेतकऱ्यांची ई-पीक पाहणी वांद्यात, कापूस सोयाबीन विक्रीवर निर्माण झाले प्रश्नचिन्ह. ई-पीक पाहणीची मुदत संपल्याने निर्माण झाला गोंधळ, शासनाच्या निर्णयाकडे लक्ष. सर्व्हरने सातबारावर नोंदी घेतल्याच नाहीत. खरीपात फटका, शेतकरी रब्बी पिकांकडे आकर्षित. हरभरा गहू पेरणीला वेग आला. गतवर्षीच्या तुलनेत हरभऱ्यांचे क्षेत्र यंदा वाढले आहे. आठ महिन्यांपासून अतिरिक्त अनुदानाच्या प्रतीक्षेत लाभार्थी, शासनाचा निर्णय कागदावरच. चार आवास योजनेचे लाभार्थी अडचणीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रकार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फुलंब्रीत काँग्रेसचे तासभर आंदोलन, शेतमाल खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी, नायब तहसीलदारांना दिले मागण्यांचे निवेदन. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये बदल करा, आमदार खरातांची अधिवेशनामध्ये मागणी. खर्चाच्या तुलनेत हिरव्या मिरचीला भाव नाही. यावर्षी मिरची उत्पादक शेतकरी देखील संकटात. बाजारपेठेत गेल्यावर पंधरा रुपये किलो प्रमाणे मिरची विकली जात आहे. नुकसान लाखात, भरपाई हजारामध्ये. ओल्या दुष्काळाने शेतकरी आर्थिक कोंडीत. पती वडील नसलेल्या महिलांना मिळणार या योजनेचा लाभ. लाडक्या बहिणीची अडचण आता दूर होणार. मदतीला अंगणवाडी ताई येणार. कागदपत्रे अंगणवाडी सेविकांकडे द्यावे लागणार. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अडोतीस हजार तीनशे बावीस अर्ज, पैसे भरणा सोळा हजार नऊशे त्रेचाळीस, जोडणी केवळ सहा हजार सातशे शहाण्णव. संग्रामपूर तालुक्यात फक्त एकशे अठ्ठावीस सोलर जोडणी केली.
नगरच्या नेप्ती बाजारात कांद्याने मारली उसळी. लाल कांद्याला प्रतिटन तीन हजार पर्यंत भाव, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. वातावरणामध्ये बदल झाला, सर्दी, खोकला, तापांचे वाढले रुग्ण, काळजी घ्या. अतिवृष्टीच्या भरपाईपासून वानखेड येथील शेतकरी त्रस्त, नदीकाठच्या शेतीपिकांचे प्रचंड मोठे नुकसान. कडाक्याच्या थंडीमुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंता आता वाढली. ऊसाला प्रति टन चार हजार रुपये अंतिम भाव द्या, ऊस उत्पादक संघर्ष समितीचे निवेदन. पस्तीस हजार भरा आणि मिनी ट्रॅक्टर मिळवा, सामाजिक न्याय विभागाची योजना. बचत गटांना लाभ मिळणार, नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत गहू, कांदा पीक विमा नोंदणीची संधी, वेळेत अर्ज भरल्यास मिळणार शेतकऱ्यांना लाभ. पीक विमा नोंदणीची अंतिम तारीख या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्यांचे पैसे एकाच वेळी. शासन पातळीवर हालचाली सुरू आहेत. डिसेंबर अखेरपर्यंत रक्कम जमा होण्याची शक्यता. सोयगाव तालुक्यात हरभरा पिकावर घाटे अळींचा प्रादुर्भाव, शेतकरी त्रस्त. ढगाळ वातावरणाचा परिणाम, उत्पादनात घट होण्याची शक्यता. महाराष्ट्र गारठला, थंडीचा मुक्काम आठवडाभर वाढला आहे. बाजार समितीमध्ये केळीला एक हजार शंभर रुपये भाव, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. भाव कमीमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान, व्यापाऱ्यांकडून कमी दरामध्ये खरेदी. वन विभागाला बिबट्या पावला, पाचशे साठ कोटींचे पॅकेज, तीन जिल्ह्यात अठराशे रेस्क्यू सेंटर, नैसर्गिक आपत्ती घोषणा होणार. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेली मदत द्यावी, संत्राबाग शेतकऱ्यांना हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये मदत मिळावी असे निवेदन खासदार महोदय यांनी दिले. बोगस सातबाऱ्यांच्या आधारावर बोनस घोटाळा, जमिनी शासकीय आणि सातबाऱ्यावर बनावटी, अकोला जिल्ह्यातील प्रकार. एका एकरात पंचवीस ते तीस क्विंटल हळद उत्पादन, हळदीला सरासरी भाव बारा हजार सातशे अठ्ठ्याण्णव ते तेरा हजार सहाशे पंच्याहत्तरच्या दरम्यान प्रति क्विंटल आहे. जिल्ह्यात तिळांचे शंभर टक्के अनुदानावर बियाणे वितरण, शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन, पहिल्या अर्जदारास पहिले प्राधान्य दिले जाणार. आक्रमक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी केली रास्ता रोको आंदोलन. सोयाबीन खरेदीतील जाचक अटीमुळे शेतकऱ्यांना उद्रेक, प्रशासनाची उडाली तारांबळ, रास्ता रोकोत शेकडो शेतकरी सहभागी. साहेब, दुर्गाचा आवाज ऐकला, आता दोन हजार एकशे वीस शेतकऱ्यांचे काय? तर सौर कृषी पंप शेतकऱ्यांना मिळेनात. रब्बी हंगाम संकटात, तक्रारीच्या सोडवणुकीत कंपन्यांच्या प्रतिनिधीकडून निव्वळ फसवणूकच.